आई शिजला असेल बघ, ताट उचल. हा झालं की ग.
झाले.
आईनं मला मगाशी एकदम गडबडीत चिकन आणायला सांगितलं आणि फक्त 100 रुपयाचं घेऊन ये म्हणली. म्हटलं का, तर म्हणली एक स्पेशल recipe बनवणार आहे आज मी, लवकर जा. म्हणून मी पळत पळत जाऊन चिकन घेऊन आलोय. आता ती recipe काय आहे ना ती मला आता आईकडनं ऐकायची. काय आहे recipe? हा
राहिलेल्या शिळ्या मटणाच्या रश्श्यातला चिकन पुलाव करणार आहे.
ह्या मटणाच्या रशातला?
हो.
अरे त्याच्या मारे. तरी बघा काल मटणाचा रस्सा राहिलेला आहे. ह्याचा व्हिडिओ मी टाकलाय, त्यातला रस्सा राहिलाय तो, त्याचं काय करायचं म्हणून आता तिनं चिकन आणायला सांगितलं आणि त्या रश्श्यातला चिकनचा भात करणार आहे. म्हणजे एक biryani चा वेगळाच प्रकार आईनं हुडकून काढलाय. नवीन नवीन प्रकार फक्त आपल्याच घरी बघायला मिळत असतील. प्रत्येकाच्या घरात आपल्या आई, बहीण, आजी काय ना काहीतरी वेगवेगळे प्रकार काढत असते ती. घरातला आपण जी केलेला असतंय कालवण वगैरे राहिलेलं शिल्लक असतंय ती टाकून द्यायचं भानगड आपल्या समाजात तर अजिबात नाही. सारखं काय ना काय तर त्याचा काहीतरी दुसरा उद्योग करायचा आणि आपल्याच पोटात घालायचा, त्याच्यातलाच हे आज एक प्रकार आहे. आता ती तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतो. इकडं आई आता <clears throat> मटणाच्या रश्श्यातल्या भाताची तयारी करायला लागल्या. पहिल्यांदा कांदा चिरून घेईल आणि बाकी पडला वाटतं कांदा. आता कांदा चिरून घेतल्यानंतर बाकीची प्रोसेस मग होईल हळूहळू. ती सगळं तुम्हाला थोडं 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 दाखवतो. आणि असलं प्रकार तुमच्या घरात काय होतात का, होत असलं तर कमेंट करून सांगा. प्रत्येकाच्या घरात काय ना वेगवेगळं होतच असतंय. इथं पण होतंय, आपलं पण घर तुमच्यासारखंच आहे. आपल्या रश्श्याच्या भातासाठी कांदा चिरून तयार आहे आणि कोथिंबीर पण चिरून तयार आहे. आणि इकडे तांदूळ आपल्या घरातल्यांच्या हिशोबानुसार तांदूळ पण घेतलेला आहे. हा कांदा इकडं भाजायला चालू केलाय मस्तपैकी. असल्या recipe घरात खतरनाक असते त्यातली एक ही. काहीतरी इनोव्हेटिव्ह असलंच पाहिजे प्रत्येक वेळी, नाहीतर मग घराला घर पण राहत नाही. तसंच प्रत्येकाच्या घरात असतंय, तिथं पण तेच चालू आहे, बाकी काहीच विषय नाही. कांदा भाजल्यावर हळद टाकलंय, मीठ टाकलंय आणि आता चिकन त्यात टाकलंय डायरेक्ट बरं का. शिजवून वगैरे म्हणजे शिजवून घेऊन तसलं काय भानगड नाही, डायरेक्ट शिजवायचं आणि त्याच्यामध्ये मग डायरेक्ट रस्सा ऍड करायचा आणि मग नंतर तांदूळ टाकायचा. विषय क्लोज एकदम, म्हणजे टेन्शनच नाही काय. लवकर शिजायच्या अगोदरच कोथिंबीर पण टाकल्या. असा विषय आहे सगळा. किती मिनिटं चिकन शिजवायचं काय?
10 मिनिटं निम्म शिजवायचं आणि निम्म परत भातात शिजवायचं.
होय, मग हिची टेस्ट चांगली लागते का?
हम्म. होय, एकदम बेस्ट.
आला तुला आजच करायचं नाही मग. कुठं शिकली, कुठं बघितलंस?
आपल्या मनाचीच पद्धत आहे सगळी.
होय का?
हम्म.
बर, आमच्या आईच्या मनाची पद्धत आहे बरं का ही सगळी. बघा आता आमच्या आईसारखं डोकं कोणाकोणाच्या घरी चालतंय. तुमच्या पण कुठं असं मटणाच्या रश्श्यातला किंवा राहिलेल्या रश्श्यातला भात होत असेल तर तुम्ही पण कमेंट करून सांगा.
तर चिकन शिजवलंय का बघायला मधनंच थाटली उचलून बघायला लागते बरं का, नाहीतर जास्त चिकन शिजल्यानंतर काय मजा येणार नाही तुम्हाला. आता चिकन काय लय शिजलेलं नाही, त्यामुळे परत एकदा अजून एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता हळूच आई इकडं मटणाच्या रश्श्यामध्ये काय तुकडं बिकडं आहेत का बघायला लागल्या. बघ एका तुकडा आहे का, खावतोय का
नाही काय.
नाही? आई काय काय तर काय तर आहे अरे तुझ्या मारी. <clears throat> नाही तुकडा काय एवढा एवढा खास नाही, पण असंच जाऊ दे, आता चिकनचं करायचंच आहे, असू दे, ठीक आहे. असं मग चिकन शिजायला टाकलं की मग परत ना मग आपलं आपण जरा गप्पा बिप्पा मारत बसायचं. जसं मी आणि आई गप्पा मारत बसलोय, तुम्ही पण तुमच्या घरातल्यांबरोबर गप्पा मारत राहावा. त्याशिवाय त्यासारखं आनंदी आणि सुखाचं क्षण नाहीत घरातल्यांबरोबर गप्पा मारणं. सगळ्यात जास्त आपलं बोलणं खरंच घरातल्यांबरोबरच पाहिजे, बाहेरच्यांबरोबर तर होतच राहतं, पण घरातल्यांबरोबर सुद्धा आपलं जे नातं असतं ना, रक्ताचं नातं म्हणा, काही पण म्हणा त्याला, पण सगळ्यात जास्त आपण स्वतःच्या घरातल्यांबरोबर बोलणं लय महत्वाचं असतं. सगळ्या गोष्टी शेअर झाल्या ना मन हलकं राहतं, सुख समृद्धी नांदते घरामध्ये, आणि बाहेरच्यांची जास्त गरज पडत नाही आपल्याला. मग कशासाठी? मदतीला, म्हणजे मनावरचं ओझं आपण मित्रावशी करतो तसं त्या टाईपमध्ये. आईनं मला न सांगताच शिजले का बघायला चालू केलं बरं का. आणि हा चिकन एक नंबर शिजलंय. जवळ आपल्याला फक्त 70% शिजवून घ्यायचं आहे. आणि का तर जेव्हा तांदूळ टाकून आपण शिजवणार आहे तेव्हा बाकीचं शिजलं पाहिजे, ना तर एकदमच 100% जर आत्ता शिजवलं ना तर परत ना एकदम गीर चिकन होईल. त्यामुळे एक 60-70% चिकन शिजवायचं आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करायची आपल्याला.
होतो का रस्सा?
तर रस्सा वाटायला लागली आहे त्याच्यामध्ये. आपण तुमच्याकडे चिकनचा रस्सा असू दे, मटणाचा रस्सा असू दे किंवा कशाचा पण असू दे, तेव्हा रस्सा या 60-70% शिजलेल्या चिकनमध्ये ओतून टाकायचा. ताटाचा तांदूळ आता पात्र्यात वतलाय आणि आता तांदूळ धुवायचा आहे ना, किती वेळा धुवायचा?
एकदा साधं असं धुवूनच टाकायचा.
तांदूळ आता धुवून टाकायचा आहे. चांगलं चांगलं काय चांगलाच आहे तांदूळ, त्यामुळे काय धुवायची पण गरज नव्हती, पण आपलं एक फॉर्मॅलिटी म्हणून आपण धुया, लोकांना पण बघणाऱ्या बरं वाटू दे बाबा धुवून टाकला म्हणून, है की नाही. तांदूळ धुवून आता त्यात टाकायचं ना. इकडं रस्साला उकळी फुटली की तांदूळ आपला येऊ तिकडे टाकायचा आपण. सगळ्यांनी बघत राहा. बघा बघता बघता आता रश्श्याला उकळी फुटायला लागल्या बरं का, दिसतंय का? दिसणार की तुम्हाला, बघताय मागा धरणं म्हणल्यानंतर कसं आहे, उकळी फुटली पटापट, भारीच की एक नंबर. आता लगेच टाकायचं आता तांदूळ त्यात.
सगळं उकळू दे की पाणी, ते सगळं पूर्ण उकळ्या होते.
पूर्णपणे 100% उकळी फुटली की मग त्याच्यात तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ काय आपला इकडे भिजवून आता मस्तपैकी तयार आहे, ह्यातनं काढायचा आणि डायरेक्ट ह्यात टाकायचा आहे, सुट्टी द्यायची नाही अजिबात. <clears throat> रश्श्याला उकळी फुटल्या, आता तांदूळ आता चालली ती. सगळ्यांनी व्यवस्थित recipe बघून घ्या. तुम्ही जर करत असाल तर काय अडचण नाही, पण करत असाल तर आमची recipe बघा, नसलं तर मग आमची बघून तुम्ही पण एकदा ट्राय करा, चांगलं लागतं बरं का. आणि शिळ्या मटणाला खरी जी चव असते ती ताजं ताजं केलेली असते त्याला सुद्धा नसते, ही सगळ्यात तुम्हाला पण माहित आहे. चिकन असू दे mutton असू दे, आहे ना गाई?
शिळं mutton चिकन जे असते ना, सगळ्यात भारी चव त्यालाच लागते. ताज्या मटणाला तर असतीच, पण त्यापेक्षा भारी चव.
biryani पुलावा केला तर एवढी चव लागत नाही, एवढी रश्यातल्या भाताला चव लागते.
हो तेच की, म्हणजे तुम्ही biryani खाल्ली तर जी टेस्ट लागणार आहे त्याच्यापेक्षा भारी राहिलेल्या रश्श्यातल्या केलेल्या भाताची चव तुम्हाला लागणार आहे. तुम्ही एकदा करून बघा. बोल काहीतरी, आई काय बोलणं झाल्या. हे बघा आता चिकन, तांदूळ, चिकन, रस्सा कसं मिक्सिंग दिसायला लागले, भारी ना, एक नंबर मध्ये झाले.
तुम्हाला आणखीन कुठली recipe पाहिजे असली तर कमेंट करून सांगा, करून दाखवते मी.
हा होय, ऐकलं नाहीच. तुम्हाला जर कुठली जर recipe पाहिजे असेल, ही म्हणजे ही recipe करा, ह्यो मेनू करा, तर ती पण कमेंट करून सांगा. काय करायचं काय?
आता काय नाही, भात शिजतोय आता एवढ्या रश्यातच.
होय चांगलं आलं, उकळी फुटली. मग आता हे काय ताटबीट ठेवायचं का नाही?
ताट ठेवायचं की आता, पण जेवढा रस्सा आहे तेवढंच तांदूळ घ्यायचं, कारण तुम्ही जर पाणी घातलं परत त्या रश्यात तर तुम्हाला चव लागणार नाही.
मग बर ठीक आहे.
नुसत्या रश्यातच ते करायचा भात.
हा बर, म्हणजे आपल्या घरामध्ये शिळं mutton, शिळं चिकन किंवा कुठल्याही नॉनव्हेज प्रकारचा रस्सा राहिलेला असेल तर जेवढा रस्सा आहे त्याच प्रमाणात तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे. चिकन तुम्ही जास्त किती जरी घेतलं तरी चालतंय, त्याला काय अडचण नाही, पण रस्सा तेवढाच मापात, जेवढा रस्सा आहे तेवढ्या मापातच तांदूळ घ्यायचं, नाहीतर मग तुम्हाला त्याला चव नाही लागणार व्यवस्थित, पांचाट लागेल, काहीतरी वेगळं होईल. नाही तुम्ही मला म्हणचाला यायला काय दाखवलं आम्ही केलं काय सगळं फेल गेलं, तसलं काय करायचं नाही.
मीठ फक्त तुम्ही
हा मीठ तेवढं तुमच्या चवीनुसार तुम्ही करा.
का टाकू शकता वरनं.
वास तर लय भारी यायला लागलाय ग आई, बघ बरं शिजलंय का उघडून एकदा. हा खतरनाक वास येते की, मस्त लय भारी.
ठीक आहे, कसलं भारी झालंय बघ.
बघा बघा कसा भारी झालाय मटणाच्या रश्श्यातली biryani, पुलाव, भात, काय म्हणायच ती म्हणा, भारीच की एकदम. आता काय करायचं ग? झालं की शिजला घे ना
काय शिजला की झाला. जरा जरा थोडस पाणी लागतंय,
थोडासा, थोडंस पाणी घाल घाल, काय करायचं कर.
लागलं तर थोडं पाणी घाला.
तर आपला मटणाचा पुलाव जवळजवळ, मटणाचा पुलाव, biryani, भात काय म्हणायचं ते म्हणा, पण जवळजवळ 90% नाही 99% आपला पूर्ण झालाय. वास पण एकदम भारी यायला लागलाय, कारण शिळ्या मटणाच्या रश्श्याला किंवा चिकनच्या रश्श्याला चव ही वेगळीच असत्या, ती चव बरोबर त्यात उतरलेली आहे आणि त्यात बरोबर आईनं डाव साधलाय चांगला, ताप पण वाचलाय सगळा स्वयंपाकाचा. आणि बाकीच काय तुम्हाला कळतेच मग घरातल्या बायका काम कमी लागायसाठी काय काय करू शकतात ह्याचं हे टॉपचं उदाहरण आहे. आई शिजला असेल बघ, ताट उचल.
हा, झालं की ग?
झालंय.
ताट काढून बघितलंय, शिजलंय मस्तपैकी. बघ बरं, सगळं शिजलंय का?
शिजलंय.
हा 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 झाले झाले.
भात शिजलाय, आता नुसतं झाकून ठेवायचं वाफेवर.
मटणाच्या रश्यातला चिकनचा भात तयार झालाय.
बघ खाऊन एक तुकडा.
खायला. ओ, बघ. पोळते पोळते पोळते, नको नको, नंतर खातो. आता ताटात घेऊन दाखवतो यांना, त्याशिवाय यांना कळणार नाही. मस्तपैकी.
तर पाणी मुरतंय.
अशा पद्धतीने आपला मटणाच्या रश्यातला चिकनचा पुलाव, भात, biryani काय म्हणायच ती म्हणा, तयार झालाय. आणि आता तो मी खाणार आहे. खाताना तुम्हाला ताटामध्ये घेतो वाढून, परत ना त्याचा तुकडा खातो, कसं लागतं ते सांगतो. चांगलाच लागतोय, कारण मटणाच्या रश्याला चव तसली भारी असते आणि घरगुती असल्यामुळे तर सगळं हेल्दीच आहे. तुम्ही पण ही recipe बघितल्या जाता, एकदा करून बघा. जी करतेत खात्यात त्यांना जी चव माहीत आहे, जी करत नाहीत ना त्यांनी एकदा करून खाऊन बघा, खरंच लय भारी लागते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर आपल्याला फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा, यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला तर काय मोठा व्हिडिओ मी टाकतेच. Bye bye.